अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
ನೋಡಿ ಹ್ಯಾಂಗ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀನಿ ನೋಡಿ.
मला पाठ.
घेणार नाही, पाण्याचा नाही.
पहिली उचलची मागणी आमची 3000
तुम्हाला नाही, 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 नाही. चला.
स्वाभिमानी शेतकरी.
3,000 रुपये भाव पाहिजे. साहेब, आता असं काय करा? आता असं काय करा?
गेल्या वर्षी 2800 रुपये दर होता, या वर्षी परत 100 रुपये.
साहेब, झालं 2700 काय होत साहेब?
सारखं निवेदनं दिले. त्याच्यानंतर गेल्या आठवड्यात 8 तारखेला आम्ही कारखाना प्रशासनाला विनंती केली. त्यावेळेस 2 दिवस आम्ही आंदोलन केलं. शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आम्ही विनंती केली. त्यांनी आम्हाला पत्र दिले की 16 तारखेला मी दर जाहीर करतो. आमची मागणी होती की उसाला पहिली उचल 3400 प्रतिटन द्यायला पाहिजे, तर यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे. या ठिकाणी 2700 दर जाहीर करून आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. आमची इच्छा नसताना या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी गव्हाण बंद करून या ठिकाणी आंदोलन करावं लागत आहे. आज आम्ही सगळेजण असं निर्धार केलेला आहे, आमच्या हक्काचा दर घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.